हर हर महादेव. तर भाद्रपद प्रदोषला आणि शिवरात्रीला शिवलिंगावर भोलेनाथांचे हे चार उपाय जरूर करावेत. भाद्रपद महिन्यात जेव्हा प्रदोष व्रत आणि मासिक शिवरात्री एकाच दिवशी येते तेव्हा त्याचे महत्त्व आणखी वाढते. अशा दुर्मिळ योगायोगाने पूजा केल्याने भक्तांना दोन्ही व्रताचे दुप्पट फळ मिळते, ज्यामुळे जीवनात आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही फायदे मिळतात. आर्थिक स्थिती सुधारणा. प्रदोष व्रताच्या दिवशी गणेशजीसह भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा विधिपूर्वक करावी. पूजा करताना प्रथम गणेशांची पूजा करावी आणि ओम गणगणपते नमः मंत्राचा जप करावा. असे केल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि संपत्ती वाढते. सुख आणि सौभाग्यात वाढ. प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळात शिव मंदिरात जावेत. तांब्याच्या भांड्यात पाणी भरावेत, त्यात थोडे लाल चंदन घालावेत आणि शिवलिंगावर अर्पण करावे. असे मानले जाते की असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि व्यक्तीला कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. शत्रूंपासून मुक्तता मिळते. तर शत्रूंपासून मुक्तता मिळण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार जर शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील तर प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर शमीचे पानं अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने शत्रूपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. वैवाहिक जीवनात आनंद. वैवाहिक जीवनात आनंदासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिव यांच्या पूजेदरम्यान त्यांना दह्यात मध मिसळून अर्पण करावे. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम आणि गोडवा वाढतो. आर्थिक समृद्धीसाठी उपाय. असे मानले जाते की काम आणि व्यवसायात वाढ आणि आनंद आणि समृद्धीसाठी भगवान शिव यांची पूजा विधिपूर्वक करावी. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र आणि पाणी अर्पण करावे. यामुळे व्यक्तीच्या जीवनात धन, आनंद आणि सौभाग्य वाढते. बेलपत्र अर्पण करणे. भगवान शिवांना तीन पानाचे अखंड बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्रावर ओम नमः शिवाय किंवा श्रीराम लिहावे आणि ते अर्पण करावे. यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. दिवा लावणे. प्रदोष काळात शिवलिंगासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावे. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. प्रदोष व्रत कथा वाचणे. प्रदोष व्रताच्या दिवशी कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. मासिक शिवरात्रीचे उपाय. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मासिक शिवरात्री असते. हा दिवस भगवान शंकरांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले उपाय तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यास मदत करतात.
शिवलिंगावर जल अर्पण करणे. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर थंड जल अर्पण करावे. यामुळे मन शांत राहते आणि आर्थिक समस्या दूर होतात. अक्षदा आणि काळे तीळ. मासिक शिवरात्रीला शिवलिंगावर अक्षदा म्हणजेच तांदूळ आणि काळे तीळ अर्पण करावे. यामुळे धनधान्याची कमतरता भासत नाही आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. तर ओम नमः शिवाय मंत्राचा जप मासिक शिवरात्रीच्या दिवशी किमान एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावे. यामुळे मनाला शांती मिळते आणि भीती नाहीशी होते. भोळे शंकरांना प्रिय प्रसाद. शंकर असल्या शक्य असल्यास या दिवशी बेलफळाचा किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण करावे. पाणी आणि तुपाचा अभिषेक. शिवलिंगावर पाण्यासह तूप अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि थांबलेले काम पूर्ण होतात. दूध, दही आणि मधाने अभिषेक. जीवनात सुख आणि समृद्धीसाठी शिवलिंगावर दूध, दही आणि मधाने अभिषेक करावा. रुद्र अभिषेक. इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आर्थिक स्थिरतेसाठी रुद्र अभिषेक खूप शुभ मानला जातो. तो उसाच्या रसाने किंवा दुधाने देखील करता येतो. गंगाजल आणि चंदन. जर कुंडलीत मंगल दोष असेल तर गंगाजलात लाल चंदन, लाल फुले आणि गूळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. बेलपत्र. भगवान शिवांना बेलपत्र खूप प्रिय आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप करावा. बेलपत्रावर हा मंत्र लिहून अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. पांढरे अंजीर फूल. जर कोणतीही कामे बराच काळ अडकले असेल तर शिवलिंगावर पांढरे अंजीर फूल अर्पण करावे आणि त्र्यंबकेश्वर महादेवाचे ध्यान करावे. धतुरा आणि भस्म. तर शिवलिंगावर धतुरा आणि भस्म अर्पण करणे देखील शुभ मानले जाते, ज्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. चतुर्थी, अष्टमी, नवमी, प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री, somvaar आणि अमावस्या तिथीला बेलपत्र तोडू नये. आधीच उपलब्ध असल्यास आपण ते धुवून वापरू शकता. भाद्रपद प्रदोष आणि मासिक शिवरात्रीचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे आणि हे दोन्ही व्रत पाळल्याने भक्तांना भगवान शिवांचे विशेष आशीर्वाद मिळतात. भाद्रपद महिन्यात येणारे हे व्रत भक्तांना सुख, समृद्धी आणि दुःखापासून मुक्तता प्रदान करतात.
प्रदान करण्यास मदत करणारे मानले जाते. तर भाद्रपद प्रदोष व्रताचे महत्त्व, अडथळ्यांपासून मुक्तता. तर दर महिन्याला त्रयोदशी तिथीला येणारा प्रदोष व्रत जीवनातील अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी विशेष फलदायी मानला जातो. सुख आणि आरोग्य. भाद्रपद महिन्यात प्रदोष व्रत करताना भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने भक्तांना आनंद, समृद्धी आणि चांगले आरोग्य मिळते. प्रदोष काळात पूजा. प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्ताच्या आधी आणि नंतर शिव पार्वतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. करिअरमध्ये वाढ. या व्रताचे पालन केल्याने करिअरमध्ये यश मिळते आणि जीवनात नवीन संधी मिळतात. शिव आणि शक्तीचे मिलन. दर महिन्याला कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरी होणारी मासिक शिवरात्री भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मिलनाचे प्रतीक मानले जाते. तर कामनापूर्तीसाठी तर भाद्रपद मासिक शिवरात्रीचे व्रत आणि पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. वैवाहिक जीवनात आनंद आणण्यासाठी हा हा व्रत विवाहित जोडप्यांच्या जीवनात प्रेम आणि गोडवा आणतो, तर अविवाहितांना इच्छित जीवनसाथी मिळण्यास मदत करतो. ग्रहदोषापासून मुक्तता. तर मासिक शिवरात्रीचे नियमित व्रत केल्याने मंगलदोष, पितृदोष आणि इतर ग्रहांचे अशुभ परिणाम कमी होतात. आध्यात्मिक शुद्धीकरण. हा व्रत मनातील राग, मत्सर, अहंकार ह्यासारख्या नकारात्मक भावना काढून टाकून आत्म्याचे शुद्धीकरण करतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.